सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयानं आयोजित केलेल्या बैठकीत रिक्षा चालक कृती समितीनं भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस हिट अँड रन कायदा रद्द करा अशी मागणी केली आहे.
सोलापूर प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या वतीनं आयोजित बैठकीत विविध प्रलंबित मागण्यांबाबत रिक्षाचालक कृती समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी आपल्या तोंडावर काळ्या पट्ट्या बांधून मौन धारण करत आर टी ओ कार्यालयाच्या वृत्तीचा निषेध केला. शासनानं हिट अँड रन कायद्यातील जाचक तरतुदी मागे घेऊन हा कायदा रद्द करावा अशी मागणीही यावेळी करण्यात आली. या आंदोलन प्रसंगी कृती समितीचे शौकत बडेघर, अजीज खान, सलीम मुल्ला, आरिफ मणियार, सुनील भोसले, अनिल मोरे, कमलाकर, रफिक पिरजादे, रियाज सय्यद, हमीद दौलताबाद, शौकत सय्यद, मंगेश माने, कमलाकर वाघमारे, मल्लिकार्जुन बिराजदार आदी पदाधिकारी उपस्थित होते.
नव्यानं तयार झालेल्या हिट अँड रन कायद्याअंतर्गत जो चालकावर अन्यायकारक करणारा कायदा आहे त्याच्या विरोधात संपूर्ण देशभरात या ठिकाणी संतापाची लाट उभडलेली आहे. त्याचा प्रतिसाद पाहता केंद्र शासनानं लवकरात लवकर हा कायदा मागे घ्यावा आणि या ठिकाणी वाहन चालकांना एक संरक्षण द्यावं याकरता आत्ताच कृती समितीनं झालेल्या चर्चेमध्ये निर्णय घेऊन आगामी काळात या रि हिट अँड रन कायद्याच्या विरोधात मोठं आंदोलन या सोलापूर शहरामध्ये उभारलं जाईल आणि त्याची जबाबदारी ही शासनाची असेल असाच इशारा या निमित्तानं आम्ही सरकारला देत आहे.